नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात शेतकऱ्यांचे आंदोलन सलग बत्तीसाव्या दिवशीही सुरूच. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा. अडतीस साखर कारखान्यांचे गाळप बंद. राज्यभरात अजून पन्नास लाख टन ऊस शिल्लक. काँग्रेस सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याची हमी आणि एकशे दोन ड्रोन दीदींचा एकाच वेळी ड्रोन उडवण्याचा विक्रम. आता बातम्या विस्ताराने. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात सुरू असलेले शेतकरी आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय काल दिल्लीतील किसान मजदूर महापंचायतीमध्ये घेण्यात आला. दिल्लीतील रामलीला मैदानावर आयोजित या किसान मजदूर महापंचायतीत देशभरातील हजारो शेतकऱ्यांचा सहभाग होता. यापुढील काळात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हे आंदोलन नेले जाणार आहे. निवडणूक काळातही हे आंदोलन सुरूच राहणार आहे. केंद्र सरकारने बावीस जानेवारी दोन हजार एकवीस पासून शेतकरी संघटनांशी कोणतीही चर्चा केलेली नाही. हे सरकार कोणत्याही पक्षाचे नसून भांडवलदारांचे आहे, असा आरोप भारतीय किसान युनियन टिकैतचे राष्ट्रीय प्रवक्ते राकेश टिकैत यांनी महापंचायतीमध्ये केला. तेवीस मार्च रोजी देशव्यापी निदर्शने करण्याचा व आंदोलनाची आगामी दिशा ठरवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. सरकारने दिल्लीच्या सीमेवर बॅरिकेड्स आणि खिळे लावून शेतकऱ्यांना आंदोलनात येण्यापासून रोखले. आता केंद्र सरकारचे मंत्री, खासदार, सरकारी अधिकारी किंवा प्रतिनिधी यांना गावागावात प्रवेश बंद केला जाईल, असा निर्धार यावेळी करण्यात आला. शेतीमालाला किमान आधारभूत किंमत मिळण्याचा वायदा करावा आणि शेतकरी हिताच्या मागण्यांसाठी देशभरातील शेतकरी संघटना एकत्र येऊन हे आंदोलन करीत आहे. राज्याच्या अनेक भागात सध्या उन्हाचा कडाका जाणवू लागला असला तरी येत्या चोवीस तासात विदर्भात ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. याशिवाय मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहू शकते, असे हवामान विभागाने म्हटले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. उत्तर भारतामध्ये मुसळधार पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रावर जाणवेल, असा आयएमडीचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात आजपासून येत्या अठरा मार्चपर्यंत पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्याच्या आयुक्तालयातून ॲग्रोवर्ल्डला मिळालेल्या माहितीनुसार राज्यात आतापर्यंत अडतीस कारखान्यांनी गाळप आटोपून हंगाम बंद केला आहे. कार्यक्षेत्रातील ऊस संपल्यामुळे तसेच पाण्याच्या टंचाईमुळे इतरही अनेक साखर कारखाने झपाट्याने बंद होण्याच्या मार्गावर आहेत. येत्या आठवडाभरात आणखीन किमान पन्नास कारखाने बंद होण्याची शक्यता आहे. राज्यात आतापर्यंत दोनशे सात साखर कारखान्यांनी नऊशे अठ्ठ्याहत्तर लाख टन ऊसाचे गाळप केले व त्यातून सरासरी दहा पॉईंट तेरा टक्के उतार्याने नव्याण्णव लाख टन साखर उत्पादन मिळाले आहे. यंदाचे गाळप हे अंदाजापेक्षाही जास्त असून ऊस गाळपाबाबत यापूर्वीचे अंदाज चुकल्याचे सांगितले जात आहे. राज्यात अजूनही अंदाजे पन्नास लाख टन ऊसाचे गाळप बाकी असून अतिरिक्त ऊसाच्या गाळपासाठी नियोजनाच्या सूचना साखर आयुक्तालयाने दिल्या आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याची हमी काँग्रेसने दिली आहे. काँग्रेसने शेतकऱ्यांसाठी पाच हमी जाहीर केल्या आहेत. त्या अशा: शेतकऱ्यांना जीएसटी मुक्ती, कृषी मालासाठी आयात निर्यात धोरण, शेतकऱ्यांना तीस दिवसांच्या आत पीक विमा नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसाठी कायमस्वरूपी कर्जमाफी आयोगाची स्थापना आणि एम एस स्वामिनाथन आयोगाच्या सूत्रानुसार शेतमालाला हमी भावाच्या निश्चितीसाठी संसदेत विशेष कायदा मंजूर करणार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ट्विटरवरून ही हमी देताना म्हटले आहे, देशातील सर्व अन्नदाता शेतकऱ्यांना माझा सलाम. शेतकऱ्यांचे जीवन सुसह्य करण्याचे काँग्रेसचे ध्येय आहे. हे पाच ऐतिहासिक हमीचे निर्णय म्हणजे त्या दिशेने उचललेले हे पाऊल आहे. मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील एकशे दोन ड्रोन दिदींनी एकाचवेळी ड्रोन उडवण्याचा विक्रम केला आहे. National Institute of Pulses Research Centre Fanda येथे झालेल्या या कार्यक्रमात मध्य प्रदेशातील एकोणनव्वद आणि महाराष्ट्रातील तेरा महिला ड्रोन पायलटचा समावेश होता. शेतीशी संबंधित ग्रामीण भागातील महिलांना सक्षम करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा ड्रीम प्रोजेक्ट सुरू केला आहे. या योजनेअंतर्गत बचत गटांशी संबंधित महिलांना शेती कामासाठी लागणाऱ्या ड्रोन पायलटचे पाच दिवसांचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणानंतर परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागते व त्यानंतरच या महिलांना ड्रोन दीदी पायलट प्रमाणपत्र देण्यात येते. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.